काल Raj Thackeray यांनी मुंबई तक न्यूज चॅनलला मुलाखत दिली. यावेळेस त्यांना प्रश्न विचारण्यात आला, महाराष्ट्रामधील राजकीय नेते ठाकरे ब्रँड महाराष्ट्रामधून कायमचं संपवण्याचा प्रयत्न करत आहे, याच्यावरती तुमचं म्हणणं काय आहे? तेव्हा Raj Thackerayंनी उत्तर दिलं, ठाकरे आणि पवार हे दोन ब्रँड महाराष्ट्रामधून कधीच संपणार नाही. बरेचसे राजकीय नेते ठाकरे ब्रँड कायमचा संपवण्याच्या प्रयत्नात आहे, पण उद्धव किंवा मला ते कधीच संपू शकणार नाही, असं Raj Thackerayंनी सांगितलं. याशिवाय ते म्हणाले की तरुण मुलांना माझ्या पक्षामध्ये येण्यासाठी सांगितलं होतं आणि आजही ती मुलं आमच्याबरोबर आहेत, पण भाजप किंवा इतर पक्षाबरोबर असलेले तरुण मुलं मात्र त्यांच्याबरोबर आज दिसत नाहीत. हा फरक आहे आमच्या आणि त्यांच्या पक्षामध्ये. Raj Thackeray बोलताना भाऊ उद्धवबद्दलही बोलले. उद्धव आणि माझ्यामध्ये कोणतंच साम्य नाही. उद्धव ठाकरे असो किंवा बाळासाहेब ठाकरे असो किंवा प्रबोधनकार ठाकरे असो, या सर्वांनी महाराष्ट्राला घडवलंय आणि त्याच ब्रँडला संपवण्याच्या प्रयत्नात राजकीय नेते आहेत. यावरती Raj Thackerayंनी अगोदरच सांगितलं होतं, पवार आणि ठाकरे ब्रँड महाराष्ट्रामधून कधीच संपणार नाही. जर आपण सर्वजण विसरलो असेल तर Raj Thackerayचं ते भाषण पुन्हा एकदा पहा.
की दिल्लीमध्ये जेव्हा केव्हा महाराष्ट्राच्या राजकारणाचा विचार केला जातो तेव्हा दोन आडनावं प्रकर्षाने येतात, ठाकरे आणि पवार. सध्याच्या परिस्थितीमध्ये या दोन्ही आडनावांचा ब्रँड जो आहे तो संपवण्याचा प्रयत्न चाललाय का त्याच्यासाठी काही हे राजकारण वळतंय?
संपवण्याचा प्रयत्न चाललाय ह्याच्यामध्ये काही वादच नाही, निश्चित,
दोन्ही आडनावं पवार आणि ठाकरे.
पण तो संपणार नाही. हेही लिहून द्यायला तयार आहे मी, तो संपणार नाही. प्रश्न असा आहे की या सगळ्या ह्याच्यामध्ये आमचे आजोबा, पहिला इम्पॅक्ट जर ज्याला आपण महाराष्ट्रावरती म्हटलं तर प्रबोधनकार ठाकरे, त्याच्यानंतरचा इम्पॅक्ट बघितला तर बाळासाहेब ठाकरे, त्याच्याबरोबरीने जर जाऊन समजा तुम्ही संगीतात बघितलं किंवा इतर क्षेत्रात तर माझ्या वडिलांचं श्रीकांत ठाकरे, त्याच्यानंतर मा माझा आहे मी एक येतो, उद्धव एक येतो. खरं तर प्रत्येकाच्या मनात प्रश्न असेल की हा इथं कसा आणि याला पहिल्या रांगेत बसवलं कोणी आणि या व्यासपीठावर. मला असं वाटतं त्याची गणितं ही तटकरे साहेबांना किंवा इतर प्रफुल्लजींना विचारा, हे इथं कसं काय. आता आलोय तर बोलायला लागेल. या ठिकाणी वेगळं असं काय बोलावं की जे इथे जमलेल्या कोणालाही माहीत नाही किंवा महाराष्ट्राला माहीत नाही किंवा देशाला माहीत नाही. त्यांच्यामध्ये असलेले विविध गुण, विविध गोष्टी या मला असं वाटतं प्रत्येकाला माहिती आहेत. आजचं व्यासपीठ पाहता काही गोष्टी हातचं राखूनच बोलायला लागतील, कारण हे काही ते व्यासपीठ नाही. मी अतिशय मी लहान असल्यापासून मी पवार साहेबांना बघत आलोय.
तसा जवळून सहवास फार लाभला नाही, परंतु वर्तमानपत्रातनं खूप लाभला. म्हणजे महाराष्ट्रात मला असं वाटतं आजही एक सवयच जडलेली आहे, कुठचीही घटना घडो बहुधा पवारसाहेबांचा हात असावा. पवारसाहेबांचा हात असल्याशिवाय, तो हाताचा स्पर्श असल्याशिवाय ती बातमीच पुढे जात नाही. आणि हे वेगवेगळे हात जेव्हापासून मी लहानपणापासून ऐकतोय त्याचे मला आलेले अनुभव मला आजही मला आठवतंय की कोल्हापूरला एक सीमा प्रश्नावरती एक बैठक होती आणि त्यावेळेला माननीय बाळासाहेब, खरं तर आज या व्यासपीठावरती बाळासाहेब असायला पाहिजे होते, एकटेच असायला पाहिजे होते ते आणि पवारसाहेब. मी माननीय बाळासाहेबांचं ज्यावेळेला पुस्तक, फोटोबायोग्राफीचं पुस्तक ज्यावेळेला मी केलं होतं त्यावेळेला माननीय पवारसाहेब त्यावेळेला त्या कार्यक्रमाला उपस्थित होते. आज खरं तर बाळासाहेब इथे असायला पाहिजे होते आणि आम्ही सगळे खाली असायला पाहिजे होतो. पण तो कोल्हापूरचा प्रसंग मला अजूनही आठवतोय की त्यावेळेला S M Joshi, S M Joshi sir, Pawar Saheb, Balasaheb एका व्यासपीठावरती होते सीमा प्रश्नाच्या विषयावरती. आणि काहीतरी मला असं वाटतं बाळासाहेबांचं भाषण झालं, पवारसाहेबांचं भाषण झालं आणि नंतर एस एम जोशींचं भाषण ज्यावेळेला झालं त्यावेळेला ती भूमिका काही मला असं वाटतं बाळासाहेबांना पटली नाही. आणि बाळासाहेब ताडकन उठले तिकडनं त्या व्यासपीठावरनं आणि निघून आले. मला हा माझा हात धरला, गाडीत बसवलं, निघालो, पन्हाळ्यावरती आलो त्या सर्किट हाऊसवरती. थोड्या वेळाने पवारसाहेब आणि एस एम जोशी सर हे तिकडे त्या सर्किट हाऊसवरती आले आणि मग मला अजूनही आठवते मागच्या त्या लॉनवरती हे तिघेजणं आपण बसला होतात आणि बाळासाहेब आणि एस एम जोशी यांच्यामध्ये ते समझोता घडवत होते. हे सांगण्यामागचं कारण एवढंच की हे, हा माणूस किती विविध ठिकाणी हा माणूस गेला असेल, ही व्यक्ती गेली असेल, काय काय गोष्टी केल्या असतील. या असल्या लोकांचं मला असं वाटतं आत्मचरित्र हे होऊ शकत नाही. कारण अशा अनेक गोष्टी असतात की ज्या त्यांना सांगता पण येणार नाहीत, सांगायच्याही नसतील. अनेकांवरती त्यांनी अनेकांबरोबर काम केलं असेल, अनेकांची कामं केली असतील, पण ही काय सांगायची गोष्ट नसते. मी अनेकदा राजकारणामध्ये काम करत असताना, विचार करत असताना एखादी गोष्ट ज्यावेळेला माझ्या समोर येते, एखादा विषय ज्यावेळेला माझ्या समोर येतो, बंधू आले आमचे,
माननीय उद्धवजींना सुद्धा विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावरच यावं थेट. वा, टायमिंग साधलं म्हणतात ते असं.
काय बघा टायमिंग आहे.
<laughs>
असताना अनेक विषय समोर येतात. मी नवीन पक्ष स्थापन करायच्या आधीही, केल्यानंतरही एखादा विषय ज्यावेळेला समोर येतो, एखादी बातमी ज्यावेळेला समोर येते, त्यावेळेला माझ्या मनात पहिला विचार येतो की ही बातमी पाहून किंवा ही अशी गोष्ट समोर आल्यानंतर, हे मी खोटं सांगत नाही, हा माझा मनातला माझा विचार येतो की अशा क्षणी माननीय बाळासाहेब काय विचार करतील, माननीय पवारसाहेब काय विचार करतील, आणि मग त्यातनं मार्ग काढत आपल्याला पुढे कुठेतरी जावं लागतं. शिकण्यासारख्या अनेक गोष्टी त्यांच्याकडनं आहेत. मला एकदा त्यांनी सल्ला पण दिला होता, तुम्ही ऐकला. विश्वास बसत नसेल तर मी सकाळचा सेल्फी पाठवत जाईन, तीही सोय आता आहे. पण अनेक गोष्टी पवारसाहेबांकडनं घेण्यासारख्या आहेत. एक अदृश्य अशी एक ती शक्ती अनेक वेळाला भासते, दिसते. मी ज्यावेळेला व्यंगचित्र करत होतो मार्मिकमध्ये, आणि मार्मिकमध्ये व्यंगचित्र करता करता एके दिवशी मी माधवराव गडकरी त्यावेळेला संपादक होते लोकसत्ताचे, आणि त्यांनी मला एकदा विचारलं की तू लोकसत्तेसाठी व्यंगचित्र का नाही करत? मी बाळासाहेबांना विचारलं, म्हटलं माधवराव विचारतायत मी लोकसत्तेसाठी व्यंगचित्र करू का? बाळासाहेब बोलले कर. आणि मला असं वाटतं शहाऐंशी ते सत्याऐंशी, सत्याऐंशी ते अठ्ठ्याऐंशी, दोन वर्ष मी लोकसत्तेमध्ये मी फ्रीलान्सिंग काम करत होतो, व्यंगचित्र करत होतो. आणि त्यावेळेला मला अजूनही आठवते, शहाऐंशी साली पवारसाहेब राजीव गांधींच्या नेतृत्वा नेतृत्वाखाली त्याला औरंगाबादला काँग्रेसमध्ये आले आणि अठ्ठ्याऐंशी साली पवारसाहेब मुख्यमंत्री झाले. मी दोन वर्ष व्यंगचित्र करतोय, कधीही हात लागला नाही कुठच्या गोष्टीला. एक दिवसाआड माझं व्यंगचित्र पहिल्या पानावरती छापलं जायचं. मी ज्यावेळेला ते एक व्यंगचित्र केलं आणि त्याला मी असं दाखवलं होतं की एक मोठा देवमासासारखा मासा, त्याच्यावर एक होडी, त्या होडीवरती पवारसाहेब बसलेत आणि एक किनारा आहे आणि त्या किनाऱ्यावरती एक पाटी लागली आहे की मुख्यमंत्री, आणि त्या माशावरती लिहिलं होतं काँग्रेसमधील अंतर्गत लाथाळ्या. त्याच्यामुळे तो मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचले. अशा प्रकारचं एक व्यंगचित्र होतं. मी दिलं, गडकरी साहेबांना आवडलं, पहिल्या पानावर छापलं. दोन दिवसानंतर दुसरं व्यंगचित्र घेऊन गेलो. आता पवारसाहेब मुख्यमंत्री झाल्यावरती व्यंगचित्र शेवटी तिकडेच येणार ना. दुसरं व्यंगचित्र घेऊन गेलो. दुसऱ्या व्यंगचित्राच्या वेळेला मी बोललो ना, अदृश्य शक्ती.
दुसरं व्यंगचित्र करून घेऊन गेल्यानंतर मला त्यांनी सांगितलं, राज, याच्या पुढे आता पवार साहेबांवरती व्यंगचित्र नाही काढायची. बरं, ते वय माझं असं होतं की त्यावेळेला तसं काही कळत नव्हतं फारसं काही अंतर्गत. मग नंतर नंतर हळूहळू कळायला लागलं की अदृश्य शक्ती काय असते. आणि अशा वेगवेगळ्या ठिकाणी मी एकदा ते पवार साहेबांबरोबर बसलो होतो. रॅपिड फायर असतात ना क्वेश्चन्स, बरं मला माहीत नाही, मी सह बसलो त्यांच्याबरोबर आणि मी मी काहीतरी भेटणार होतो आणि मी एक दिवस का दोन दिवस उशिरा आलो, एक दिवस उशिरा आलो. मला बोलले कुठे होतात? मी म्हटलं माझ्या फार्मवर होतो. काय लावलं तिकडे? म्हटलं नाही लावायचं अजून बऱ्याच काय काय गोष्टी करायच्या. किती आहे? इतकं इतकं आहे. आत्ता काय काय? मी म्हटलं आता काय पेरू बिरू अगोदरच्या काय बागा बिगा सगळं आहे. म्हटलं बा बरं चुकून बोललो मी. नाही म्हटलं माझ्या एका मित्राने सांगितलं की दुधाची डेअरी टाक, गाईची का म्हशीची? <laughs> बरं मला माझी बोलती बंद, मला काही पुढे बोलताच येईना. दूध निघावं असे प्रश्न निघाव होते. आणि मग त्यांनी मला एक किस्सा सांगितला. त्यांनी कसं होतं की हा नुसता प्रश्नाचा भाग नाहीये, त्याच्या खोलात जाणं, एखाद्या विषयाच्या खोलात जाणं. आणि त्यांनी मला सांगितलं मी आत्ताच आत्ता हरियाणावरनं आलो आणि मी हरियाणाला मी तिकडे बघितलं की तिकडे म्हशींचं जसं त्या मॉडेल फिरतात ना रॅम्पवरती, असं त्यांचं वाक्य होतं, माझं नाही वाक्य. मॉडेल जशा रॅम्पवरती फिरतात तशा म्हशी फिरत होत्या. आणि मग त्या कुठच्या प्रकारच्या म्हशी होत्या, काय होत्या, त्या किती दूध देतात, काय देतात, सगळ्या म्हणजे असा विषय नाही पवार साहेबांच्या बाबतीत की त्यांना क्षणाचाही विचार करायला लागतो. एखादी गोष्ट कुठची सांगितल्यानंतर त्यांचा ताबडतोब फोन उचलला जातो. हा अनेकांना अनुभव असेल, हा एकटा काय मला अनुभव अशातला भाग नाही, प्रत्येकाला अनुभव असेल. आणि म्हणून मला असं वाटतं की जसं तेंडुलकरांचं एक जे पुस्तक होतं, त्या पुस्तकाचं जे शीर्षक होतं ते मला असं वाटतं हे पवार साहेबांच्या बाबतीत आहे. हे सारं येतं कुठून? हे सगळं दैवी आहे, हे एका माणसाचं काम नाही. अनेक लोक आपण पाहिली हो, स्मरणशक्तीमध्ये अनेक लोक पाहिली, अनेक गोष्टी पाहिल्या, कोणाचं कुठे कसं काय काम चालू असतं आणि किती किती ठिकाणी लक्ष असतं.
म्हणजे पवार साहेब खुश झाले की भीती वाटायला लागते. मला अनेकदा अनेक लोक सांगतात की पवार साहेबांनी तुमची स्तुती केली. म्हटलं अरे बापरे, मी काय केलं आता? म्हणजे स्तुती केल्यावरती भीती वाटायला लागते. हे काही साधं सोपं नाहीये. आज पवार साहेबांचा आज पंच्याहत्तरावा वाढदिवस आहे आणि या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. मी अनेकदा पवार साहेबांबद्दल अनेक मथळे वाचलेले आहेत आणि त्यातला अगदी सर्वांना परिचित असलेला मथळा म्हणजे तेल लावलेला पैलवान. हे मला आज पटतंय की हाताला लागत नाही, हाताला सापडत नाही. याचा अर्थ काय? याचा अर्थ असा, माफ करा, परंतु एका आजाराच्या देखील हाताला पवारसाहेब लागले नाहीत, तिथूनही निसटले. आणि हे साधं सोपं काम नाही. ह्याला एक वेगळ्या प्रकारचं रसायन परमेश्वराने बनवलं आणि या महाराष्ट्राचं नशीब की हे महाराष्ट्रात ते दिलं.